दादा, आप एक ज्येष्ठ समाज सेवक है और Police kayda live की तरफ से एक विधानसभा की पार्श्वभूमि पर आमदार कैसा होना चाहिए, कैसा आमदार कसा असावा याबद्दल स सत्र सुरू करण्यात येत आहे, त्याबद्दल आपण काय बोलणार?
आमच्या शहरातील आमदार मागील पंधरा वर्षापासून श्री संजूभाऊ सावकारे आहेत आणि त्यांनी काही भागामध्ये विकास कार्य केलेले आहे, परंतु काही भागाचे विकास कार्य आमचे राहिलेले आहे आणि मला असं समजतं की त्यांच्याकडून कामामध्ये काहीतरी भेदभाव करण्यात येतो आणि असा आमदार आम्हाला नको. आमच्या शहराकरता असा आमदार पाहिजे जो सर्वांना बरोबर घेऊन चालणारा असो आणि सर्वांचे सर्व भागातील कामं करणारा माणूस आम्हाला हवा आहे. कधी कधी आमच्या भागात असं होतं की दुसऱ्या भागातील कामं होतात आणि आमच्या भागातील कामं होत नाही. आमदार कोणत्याही पक्षाचा असो, पक्ष हा फक्त निवडणुकीपुरता असतो. निवडून आल्यानंतर तो आमदार संपूर्ण शहराचा असतो, संपूर्ण सर्व समाजाचा असतो. आमदारामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव व्हायला नको. जनतेविषयी त्यांच्या मनामध्ये प्रेम प्रेम असायला पाहिजे आणि कोणताही नागरिक आपल्या मतदारसंघातील त्यांना भेटण्याकरता गेला तर त्यांनी त्यांची कामं करायला हवी. आम्हाला असंच आमदार पाहिजे. या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पक्षांनी जेही पक्ष जे आमदार देतील आणि जो निवडून येईल त्यांनी संपूर्ण शहरवासियांचे सर् शहरवासियांवर लक्ष द्यायला हवे आणि संपूर्ण शहरवासियांचे कामं करायला हवी. आमची अपेक्षा फक्त एवढीच असते की आमचे जे लहान मोठे कामं असतात, आमच्या समस्या विधानसभेमध्ये मांडणारा असो, भुसावळ शहरातील विकासाकरता कार्य करणारा असो. आमच्या इथे एम I D C जवळजवळ वीस ते पंचवीस वर्षापासून सुरू झालेली आहे, परंतु त्याचा जसा विकास व्हायला हवा तसा आजपर्यंत विकास झालेला नाही. म्हणून भुसावळ शहरातील सुशिक्षित बेरोजगार, जवळचे भुसावळ तालुक्यातील बेरोजगार यांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल असे काहीतरी प्रोजेक्ट आमच्या शहरामध्ये आणण्याची गरज आहे. आमच्या शहरामध्ये पाणीपुरवठा मुबलक प्रमाणावर आहे, तसेच विजेचेही वीज केंद्र जवळ असून रेल्वेची वाहतुकी जवळ आहे, सहा पदरीकरणाचा रस्त्याचा मार्ग जवळ आहे, परंतु तसे काही प्रोजेक्ट आमच्या भागामध्ये येत नाही. दुसऱ्या ठिकाणी आर टी ऑफिसकरता मागणी करण्यात आली, त्यांनी आठ दिव त्या आमदारांनी आठ दिवसामध्ये आपली मागणी पूर्ण करून दिली. काही भागामध्ये जसे की चाली चाळीसगाव आणि पाचोऱ्यामध्ये वेगवेगळे आर टी ऑफिस उघडण्यात आले. भुसावळ शहरामध्ये केव्हापासून सुरू आहे की इथे इथं आर टी ऑफिस व्हायला प हवी, इथे रजिस्ट्रेशन ऑफिस दोन व्हायला हवे. सर्व चाळीसगाव सारख्या शहरामध्ये तालुक्यामध्ये दोन नोंदणी विभाग आहे, परंतु आमच्या शहरामध्ये एकच नोंदणी विभाग आहे. तर आमच्या शहरामध्ये दुसरा नोंदणी विभागा विभागाकरता आमच्या आमदारांनी प्रयत्न करायला हवे आणि आर टी ऑफिस आणण्याकरता प्रयत्न करायला हवेत, कारण की यामुळे आमच्या शहराचाही विकास होईल, लोकांना रोजगार उपलब्ध होईल. या कर याकरता आमच्या आमदारांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं अशी आमची भुसावळ शहरवासियांची येणाऱ्या भावी आमदाराशी अपेक्षा आहे. आपल्या
अनेक वर्षापूर्वी मुस्लिम समाजाला आमदारकी म्हणून उमेदवारी मिळालेली होती आणि ते विजयी झाले होते. आणि आता मुस्लिम समाजाला संधी मिळाली तर आपण को कोण कोणाचं नाव सुचवणार?
आता मुस्लिम समाजामध्ये जर संधी मिळाली तर मुस्लिम समाजाकडून जो, कारण की आजच्या परिस्थितीला तर सर्व पक्ष जे निवडून येणारा माणूस आहे, निवडून येणाऱ्या उमेदवारालाच तिकीट देतात. आता समाजावर निवडणूक होत नाही, परंतु जातीवादावर निवडणूक अवश्य होते आणि या जातीवादावरील निवडणुकीमध्ये संपूर्ण शहराचाही विकास होत नाही. आणि केव्हापर्यंत आम्ही जातीवादाचे ओझे वाहत घेणार? जो माणूस शहराकरता सुशिक्षित आहे, शहराचा विकास करू शकतो, त्याच्यामध्ये शहराला काम करण्याची त्याच्यामध्ये धमक आहे, अशा माणसाला जर कोणत्याही पक्षाने तिकीट दिले तर तो निवडून येऊ शकतो. मुस्लिम समाजामध्ये आजची परिस्थिती अशी आहे की या परिस्थितीला मला असं वाटत नाही की कोणताही पक्ष मुस्लिम समाजाला तिकीट देऊन आणि आपली सीट गमावून, कारण की आजची परिस्थिती अशी झालेली आहे की मोठ्या प्रमाणावर निवडणुकीमध्ये जातपात पाहूनच मतदान करण्यात येतो आणि अशा परिस्थितीमध्ये मला शक्य वाटत नाही कोणी कोणत्याही मुस्लिम उमेदवाराला जर तिकीट दिले या मतदारसंघातून तर तो निवडून येऊ शकतो.